नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 24 सप्टेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल जाते लोकल, कमीत कमी 5900 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 73 क्विंटल, कमीत कमी 2250, सर्वसंद्र 2284, जास्तीत जास्त दर 2440 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 2356, सर्वसंद्र 2553, जास्तीत जास्त दर 2701 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 19 क्विंटल, कमीत कमी 2051, सरसंद्र 2138, जास्तीत जास्त दर 2225 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 5 क्विंटल, कमीत कमी 6700, सरसंद्र 6950, जास्तीत जास्त दर 7200 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 9 क्विंटल, कमीत कमी 6001, सरसंद्र 6535, जास्तीत जास्त दर 7101 रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 37 क्विंटल, कमीत कमी 5775, सरसंद्र 6434, जास्तीत जास्त दर 6926 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 35 क्विंटल, कमीत कमी 5000 रुपये, सरसंद्र 6774, जास्तीत जास्त दर 7551 रुपये क्विंटल. मूग आवक 870 क्विंटलची, कमीत कमी 6009, सरसंद्र 7286, जास्तीत जास्त दर 7815 रुपये क्विंटल. मूग जाते चमकी आवक 24 क्विंटल, कमीत कमी 6800, सरसंद्र 7226, जास्तीत जास्त दर 7651 रुपये क्विंटल. तूर आवक 5 क्विंटल, कमीत कमी 9500, सरसंद्र 10,049, जास्तीत जास्त दर 10,599 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 6 क्विंटलची, कमीत कमी 6701, सरसंद्र 8191, जास्तीत जास्त दर 10,001 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 3 क्विंटल, कमीत कमी 9850, सरसंद्र 9850 रुपये क्विंटल.
उडीद आवक 20 क्विंटल, कमीत कमी 3601, सरसंद्र 4682, जास्तीत जास्त 6300 रुपये क्विंटल. उडीद जाते काळा आवक 1859 क्विंटल, कमीत कमी 4526, सरसंद्र 6136, जास्तीत जास्त 7501 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. करडई आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4400, जास्तीत जास्त 4676 रुपये क्विंटल. soybean आवक 3600 क्विंटल, कमीत कमी 4600, सरसंद्र 4675, टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल 4750 रुपये क्विंटल. soybean जाते पिवळा आवक 4026 क्विंटल, कमीत कमी 4306, सरसंद्र 4553, जास्तीत जास्त 4686 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.